जय शिवराय, जय भीम. अ, आमरण उपोषण करायचा मुद्दा असा आहे की अ, अप्रभाग क्षेत्रात अप्रभाग क्षेत्रात अनधिकृत बिल्डिंग अशा सुळसुळा सुळसुळाट चालू आहे की दोन हजार तेवीसला हायकोर्टाने आदेश काढलेला, सगळ्यात जास्त अनधिकृत बिल्डिंग ह्या एच ह ह प्रभाग क्षेत्रात आहे. तरी एवढे फटकारे मारून सुद्धा एवढे फटकारे मारून सुद्धा अजून सुद्धा त्या ह प्रभाग क्षेत्रामध्ये एवढे अनधिकृत बिल्डिंगचे कामं चालू आहेत. म्हणजे ही महापालिकेच्या किती डो डोळ्यावरती झापड आहे का, काय समजत नाही. आणि वॉर्ड ऑफिसर कायदे वॉर्ड ऑफिसर कारवाई करतात नाही करतात. मी तिसऱ्यांदा हे पत्र दिलंय, याच्या आधी पण मी दोनदा पत्र दिलेलं. त्याचा संदर्भ आहे दोन हजार चोवीस आणि दोन हजार तेवीसचा. राहुल पा पाडसे पाटील, माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी ते राहायला नेतिवली कल्याण ईस्ट.
कुठे?
मागणी माझी हीच आहे की कार अनधिकृत बांधकाम बंद व्हावे. गोरगरिबांचे पैशाची जी लूट होते, गोरगरीब अ, जनतेची जी लूट होते, फसवणूक होते, ही महापालिकेने तात्काळ थांबवावी. आणि जे आणि जे लोक हे जे लोकांची लूट होते, फसवणूक होते, याच्यापासून लोकांना महापालिकेने संरक्षण करावं.
तुम्ही आहे ए, ते-
आणि अधिनियम एकोणीसशे महापालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास चारशे अठ्ठ्याहत्तरची नोटीस देऊन जेवढ्या आणि अनधिकृत बिल्डिंग असतील.